श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 22 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज ग्रह नक्षत्रांची मांडणी तुमच्या जीवनावर कसा प्रभाव टाकणार? करिअर, नातेसंबंध, आर्थिक स्थिती आणि आरोग्य या क्षेत्रात आज कोणत्या संधी मिळतील? कोणाच्या वाटेला येणार यश? कोणाला द्यावी लागणार संयमाची परीक्षा? कोणासाठी दिवस ठरेल नवा आरंभ? चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कौटुंबिक जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडाल. नवीन अधिकार हातात येतील. विवाह इच्छुकांना पुढील बोलणीसाठी शुभ दिवस. व्यावसायिक विस्तारासाठी अनुकूल काळ असेल. चार चौघात आपली कला दाखवाल. एकाच वेळी अनेक कामे सामोरी येतील. संभ्रमात कोणतेही काम करू नका. जुनी कामे मार्गी लागतील. वृषभ, संसर्गजन्य विकारांपासून काळजी घ्या. मानसिक ताण दूर होईल. काही सकारात्मक वार्ता मिळतील. समोरच्यावर एकदम विश्वास ठेवू नका. मानसिक तणाव निवळतील. लाभ पदरात पाडून घ्यायला धावपळ होईल. पालकांच्या सल्ल्याने कामे करावीत. घरातील वातावरण आनंदी राहील. आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. मिथुन, अधिकारी वर्गाकडून पूर्ण सहयोग मिळेल. गोड बोलून कामे करून घ्याल. मन स्थिर ठेवा. नियोजन व कौशल्य पणाला लागू शकते. व्यवसायात पुढारीपणा दाखवाल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. कामाच्या ठिकाणी वादात पडू नका. धार्मिक रस वाढेल. कर्जाची प्रकरणे मिटतील. अपेक्षित उत्तराची प्रतीक्षा संपेल. कर्क, कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. कार्यक्षेत्रात जोखीम पत्करताना सावधानता बाळगा. तब्येतीत सुधारणा होईल. प्रलंबित कामे यशस्वीरित्या मार्गी लागतील. घरातील कामात आनंद मिळेल. जुनी कामे संपुष्टात येतील. दिवसाचा उत्तरार्ध मित्रांसोबत घालवाल. भागीदारी कराल. आत्मविश्वास वाढीस लागेल. सिंह, सर्वांशी सामंजस्याने वागाल. झालेल्या लाभाची वाच्यता करू नये. आपले स्पर्धक त्रास देऊ शकतात. समोरच्याचे वर्चस्व राहील. ज्येष्ठ अधिकाऱ्यांची गाठ पडेल. घरात चांगले कार्य घडेल. प्रेमसंबंध मानसिक शांतता प्रदान करतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. मन शांत राहील. घरातील वातावरण खेळकर राहील.
कन्या, जुन्या प्रश्नांची उकल होईल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. अचानक लाभाची शक्यता. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. तुमच्यावर शंका घेतली जाईल असे वागू नका. व्यवसाय विस्ताराचा विचार कराल. कर्ज व्यवहार टाळावेत. अपेक्षित लाभ होतील. कामात क्षुल्लक समस्या येतील. चांगल्या कामासाठी पैसे खर्च कराल. तूळ, शांत पद्धतीने केलेली कामे यश देतील. गरजूंना मदत कराल. भावंडांशी नाते दृढ होईल. व्यवसायात स्वतःचं अस्तित्व निर्माण कराल. चर्चा करताना संयम बाळगा. मोठ्या लोकांच्या गाठी पडतील. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. दिवस मंगलदायी ठरेल. कुटुंबासाठी धावपळ करावी लागेल. एखादी चांगली बातमी मिळेल. वृश्चिक, कार्यक्षेत्रात वाढ होईल. खर्चात वाढ संभवते. विद्यार्थ्यांनी अभ्यासाला प्राधान्य द्यावे. आपले कौशल्य कौतुकास पात्र होईल. उत्तम यश मिळेल. दिवस धावपळीत जाईल. वडिलांची मदत घेऊन कामे होतील. आळस झटकून कामाला लागावे. तुमचा मान सन्मान वाढेल. प्रलोभनाला भुलू नका. मदतीला धावून जाल. धनु, मुलांकडून अपेक्षित वागणे राहील. दिवस समाधानाचा जाईल. नवनवीन खर्च उद्भवतील. व्यापारातील लाभ शांतता प्रदान करतील. बौद्धिक चलाखीने कामे करावीत. मोठ्या लोकांचा आशीर्वाद घ्यावा. विचार भरकटू देऊ नका. समोरील संधीचे सोने करावे. आळस झटकून कामाला लागावे. प्रेमातील व्यक्तींना चांगला दिवस. मकर, अपेक्षित यशाकडे वाटचाल चालू ठेवा. मनासारखी गोष्ट घडेल. काही सकारात्मक वार्ता मिळू शकतात. स्थावरच्या मालमत्तेतून लाभाची शक्यता. कौतुकाची थाप पाठीवर पडेल. कामात तत्परता ठेवाल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करा. समस्येतून मार्ग निघेल. स्त्री सहकाऱ्यांची मदत मिळेल. हातातील कामे पूर्ण होतील. व्यावसायिक निर्णय संयमाने घ्यावेत. कुंभ, बोलण्यातून इतरांवर छाप पाडाल. कोणत्याही कामात घाई करू नये. जुनी येणे वसूल होतील. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. संवाद चालू ठेवा. साहित्य क्षेत्रातील व्यक्तींसाठी दिलासादायक दिवस. घरात वातावरण आनंदी राहील. ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला मोलाचा ठरेल. खर्च वाढते राहतील. चिकित्सक नजरेने गोष्टी जाणून घ्या. दिवसाची सुरुवात चांगली होईल. मीन, मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. कामाच्या ठिकाणी सन्मान वाढेल. प्रेमातील व्यक्तींनी सबुरी दाखवावी. बुद्धिकौशल्याने कामे मार्गी लावावीत. हसत खेळत सर्व कामे पूर्ण कराल. खर्चाचा अंदाज घेऊन कार्य करावे. कामाचा जोर कायम ठेवावा. आहाराची पथ्य पाळावीत. हातातील कलेला वाव द्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.